नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर चला भावानं बहिण, चला म्हणलं आता कसं आहे म्हणलं, आता काय दाजीचं सध्याच्याला व्हिडिओ टायमिंगला येत नाही. तर सकाळी म्हणजे दुपारी टाकला एक व्हिडिओ, फार दुपार झाली व्हिडिओ टाकायला. म्हणजे आतापर्यंत काम चाललं होतं आपलं शेडनरचं, आपलं शेडनरचं म्हणजे शेडचं आतापर्यंत आपलं काम चालू होतं आणि आता एवढ्यातच बंद केलं. आता त्याच्यात काय झालं, मध्ये आता मतदान होतं ना आज, त्याच्यामुळं मग जरा पार चार वाजता काम चालू झालं ना, आणि मग ते आता बंद केलं काम. आणि मग त्याचं जे मटेरियल होतं ना, मग गेलतो त्याला गावात सोडवायला, त्याचं दुकान आहे ना इल्डिंगचं. आणि मग तिथं आत्ताच आलोय, फ्रेश झालो जरा, हातपाय तोंड धुतलं. चला मग आता कसं आहे भावा बहिणीला व्हिडिओ तर टाकलाच पाहिजे ना. मी काय
हाय मामानं मावशीनं बघा चपात्या करते. मम्मीने कालवण केलं, मी चपात्या करते.
वांग्याचं कालवण, वांग्याचं तुम्हाला माहिती आहे भावा बहिणी, वांग म्हणजे आवडतंय आपल्या फॅमिलीला, म्हणजे आवडतं वांग हे, त्याच्यामुळं वांग्याचं कालवण आणि चपात्या. तर आज संध्याकाळी मस्तपैकी बेत असा चणचणीत झणझणीत, आ तोंडाला पाणी सुटलं बघा कालवण बघून आणि चपात्या बघून दाजीच्या. तर मसाला, आता मसाला भावानं बहिण जे तुम्हाला आपण देणार, जो आपण वापरतो ह्या ठिकाणी घरी आपल्या, तर भरपूर भाऊ बहीण आपल्याकडून ऑर्डर करतात. आणि ज्यांना बी कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा, कारण नंबर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा पटापट. तर आता म्हणजे काय झालंय,
लय गरजत आहे बाहेर.
गरजत आहे
हा विजा बी लय चमकत आहेत.
इजा लय चमकत का आता, मग इजाचं माझी जवळजवळ अर्धा तास झालं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि इजा चमकत्यात. पण आम्हाला वाटतं की आता येईन मग येईन, आता येईन मग येईन, आणि तसंच आम्ही अर्धा तास काम चालू ठेवलं. पण चला म्हणलं आता कसं आहे, अंधारात काय आता जाळी इल्डिंग करायची होती, जाळी लावलेली जाळी गट टाकून इल्डिंग करायची होती ना, पण आता ती वर काम होतं ना ती, म्हणून मग चला म्हणलं आता उद्या काय आहे भावानं बहिण, उद्या इल्डिंगचं काम जरा बंद ठेवलं, अजून बांधकाम करायचं राहिलंय, दरवाजा बसवायचा राहिलाय. जे दरवाजा आहे ना ते इल्डिंग करायचं आहे, दरवाजाची फ्रेम तयार केलेली आहे. आता तुम्हाला आता काय अंधारात एवढं दिसायचं नाही, पण उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवील, आपलं पुढच्या कॅमेऱ्यात दाखवीन, पुढच्या कॅमेऱ्यात म्हणजे मग आपलं शेडचं काम कसं चाललंय काय चाललंय हे तर तुम्हाला तर परफेक्ट मध्येच दिसल.
तर भावानं बहिणींनो, आता मी बाहेर जाणार आहे. आता अपूर्वा तर सांगत आलेलं इजान वारण कावधान, म्हणजे इजा वार कावधान नाही बरं का, फक्त इजा चमकत्यात मोठमोठाल्या. आणि आपल्याकडे कसं आहे डोंगर भाग आहे जास्त, आणि मग इकडं इजा वार कावधान बी जास्त असतं. आणि मागच्या पावसात तर तुम्हाला सांगतो आपले दोन दिवस लाईट बंद राहिली, कारण झाडच पडली डायरेक्ट. झाड पडल्यामुळे तारा तुटल्या आणि दोन दिवस बंद राहिली लाईट. का रे शिवानी?
काय नाही.
शिवानीने हो का ड्रेस आज नवा घातलाय ड्रेस, आणि दिवसभर तोच ड्रेस आहे अंगावर बरं का. आज नटली चांगली शिवान्या. हा होय शिवान्या, म्हणजे का इकडे बघ की मामाला मावशी म्हणून कसं.
मावशीने दिलंय ना सामान मेथीचं.
हा भारी दिसतोय का ड्रेस शिवान्याला? आता काय मजा आहे, शाळा जोपर्यंत चालू नाही होत तोपर्यंत, आहे का नाही? पार पंधरा जूनला शाळा चालू व्हायच्यात, त्याच्यामुळं काय भावानं बहिण मजा चालली मस्त पैकी. हा आता पिलूला काय भावानं बहिण काय माहिती का, दहावीचं वर्ष आहे तिला, त्याच्यामुळं तिला काय अभ्यास आणि हिन तीन दिवसभर तीच चालतंय तिचं.
उन्हाळा उन्हाळा पण नाही एन्जॉय
हा हा तर तिला काय एन्जॉय करता येणार भावानं बहिण, शेव दहावीचं वर्ष आहे ना, जाऊ ना एवढं वर्ष तिला त्रासच आहे ना. एकदा चांगली दहावीचं व म्हणजे चांगल्या टक्क्यांनी मार्क पास झाले ना ती, मग काय नाही बाबा बहिण, मग टेन्शन गेलं. हम्म आणि मग पुढचं शिक्षण तर मग बघू आता काय कोर्स करायचा का, दहावी अकरा आपलं बारावी अकरावी बारावी घ्यायची का डायरेक्ट कोर्साला जायचं, मग बघू पुढचे नियोजन. त्याचे आता कसं आहे मार्काव आहे मार्काव, तिला अजून एक चान्स आहे बारावीचा.
दहावीला ते बारावीला पण बोर्ड.
हा दहावीला बारावीला बी बोर्ड असतं, दहावी जरा कमी जर मार्क पडले समजा, पण बारावीला चान्स असतो. पण काय होतं, जर टक्केवारी जर चांगली पडली दहावीला तर कुणी कुणी दहावी नंतरच मला वाटतं काय कोर्स घेतोय, पण बारावी नंतरच असतंय मला वाटतं शक्यतो. ही दोनच वर्ष आहे म्हणजे दहावी आणि बारावी. अकरावीचं काय नाही, अकरावीचं म्हणजे कसा विषय असतो की तुमचं कसं आठवी नववी हा तसं असतं अकरावी, पण बा दहावी आणि बारावी ही मेन आहे तुमचं.
हम्म.
मग तुम्ही अभ्यास कसा करायचा आहे अपूर्वा तर म्हणते बा काय हुशार आहे लय मॅडम म्हणते हुशार आहे, पण अभ्यास करा करताना तर काही नजरच नाही बुवा, अजिबात नाही. अभ्यास ही ना म्हणजे तिच्या म्हणजे नजरच नाही पडत, अभ्यासच नाही करीत ती. पण शाळा तर म्हणतात हुशार आहे, मग कसं काय करायचं नेमकं? हा हो
आम्हाला पुस्तकच नाही भेटले अभ्यासाला.
हा पुस्तकं अभ्यास अभ्यासाला भेटली नाही तर, पण चला जाऊन द्या बाबा बहिण, बघू आता कसं आहे. आता पंधरा जूनला तिचा बी क्लास एक तारखेपासून चालू होणार आहे बघा, एक तारखेपासून अपूर्वाला बी क्लासला लावायची. हा जाशील ना एक पंधरा दहा पंधरा दिवस मग क्लासला.
बघू पुस्तकाचं दोन्ही पाय आता कसं बी नेमकं.
नवले सरांकडेच आहेत ना?
हा तिथंच त्यांच्याकडे.
आणि मग माझं बंद होत्या.
तुझं कसं काय म्हणत होतं
मग ह्यांचा टाइम किती आहे?
खरं केलं का ते बी काय मग नेमकं नियोजन कसं आहे काय आता आपल्याला ते सरांना विचारावं लागेल नेमकं. तुझं बंद का म्हणून कसं काय करायचं तर
मग म्हणजे आता काय माहीत त्यांचा टाइम किती आहे. आमचा असलं सकाळचं तर त्यांचा असेल असेल आहे चार पाच वाजता दुपारी दुपारी हे हे होतं का त्यांना कर
अपूर्वाच्या टायमिंगचं बघू नेमकं आता कसं आहे काय भावानं बहिण आहे का नाही. बरं चला भावानं बहिण जाऊ बाहेर. चाललाय पिलूचा स्वयंपाक मस्तपैकी असा.
होत आलंय होत आलंय.
झालाय का वांग्याचं कारण जरा समोरून दाखवतो भावानं बहिण, समोरच्या कॅमेऱ्याला तोंडाला पाणी सुटतंय भावानं बहिण. तर बघा भावानं बहिण वांग्याचं कालवण मस्तपैकी असं केलंय जबरदस्त वांग्याचं कालवण. बघा आपला हे मसाला आहे जे आपण बनवलाय ना मसाला, तो मसाला ह्योच मसाला आपण तुम्हाला देणार आहे. बघा तरी कसं काय कालवणाची याच्यात काय नाही मटेरियल, फक्त मसाला, मीठ, शेंगदाणं, लसूण एवढंच टाकलेलं आहे, बाकीचं काय नाही. आणि मसाला तर लसूण टाकलेलाच आहे, पण तरी बी चवीनुसार कोणाला वाटत असेल तर टाकायचा, नसलं वाटत तर टाकायचा बी नाही, असा विषय. बघा कालवण तरी बाजूच आहे का नाही. चपात्या गरम गरम. परत एकदा दाखवतो बघा, तोंडाला पाणी सुटन मस्त बघ अशी तरी आलेली आहे. तर चला भावानं बहिण बाहेर जातो आता मी. बसले सगळी बाहेर बाहेर राहते, तीन बसले ती गेली काय ना बस सगळेच कुठे गेली गायब झाले काय ना. झाड बांधायचं चाललंय काय ना झाड जरा खुर्ची घेतो बसायला भावानं बहिण. अरे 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 थांबा आता जरा. झाड बांधते झाड
मगाच्या सारखं.
आंबळ एक झाली.
म्हणजे सुटण्यासारखी का?
झाड बांधायचं चाललंय. काय झालं झाड लयच खाली आलं का? बघा आता बघा ना बहिणी.
तिकडं चाललंय भांडण, चाललंय भांडण, चाललंय भांडण.
ये
टिपकं बारीक बारीक पडतोय इकडे, बारीक बारीक टिपका येतोय. पण सगळे हवा फेवा सगळी बंद झाली बरं का.
सगळं मोकळं केलंय का? वा वा, भारी दिसतंय.
राहू द्या, राहू द्या, काय नको करू. हे
वाढूळ झालं भावानं बहिणो, वातावरण आहे ना वाढूळ इजा चमकत नाही.
पाऊस पडला पाण्यामुळं केवढीशी गुलाब जळून गेले, ही कळ्या हे जळून गेल्या पाण्यासाठी. होऊन द्या चला.
काय झालं?
ही वय ती गोड बोलण्याचं चाललेलं आहे का? घागरी फोडून जातो या
खाट इकडे घ्या ना इथं.
यशोदे आवर त्याला गोर जीवाला फार. आणि इथं काय झालं?
नाही नाही इथं हवा मग
दार सोडायचं आणि वाटवच कसं निघायचं? मी आज इथं झोपणार आहे.
तिथं झोप, आमचं काय आहे दवा नेमकं?
कशालाच एवढं मोठं दार सोडायचं आणि तिकडं रस्त्याला नेऊन खाट मांडायची कशाला?
अरे हवा येते रे.
इथं काय आहे? मस्त येते हवा अशीच. आता वाढवचन झालं की आम्हाला इथं गरम नाही झालं, दणकारलं नाही, काही नाही झालं.
आम्ही अंगावर घेऊन झोपलो.
हा थंड वाजून आली होती उलट.
माझं काहीच नाही म्हणणं, तुम्ही तिथं झोपा.
मग
काय मग म्हणजे काय
तो मी झोपलाय हवेशीर, पण तुमचं काय नाही, येऊन जाऊन त्या तिकडच त्या रस्त्यालाच नेऊन मांडतात खाटण, आम्हाला झोपायला लावतात.
मग झोपलाय रे. ए गप गड्या, मी काय जास्त बोलत नाही.
नाही झोपायचं आम्हाला तिकडं, झोपा तुमची तुम्ही.
काय मी बोलणार बी नाही, काय नाही काय नाही, काय बोलायचं ते.
नका बोलू, तुम्ही नाही बोलल्यावर मला जेवण जायचं ना अर्ध.
मी तुझ्या आधी जेवण बसन.
अहो दोन चपात्या खायच्या तिथं चार चपात्या खाय. बोल तुम्ही नाही बोलल्यावर माझं काय थळातलं वाटेत करता काय तुम्ही? हा
आता नाही विचार करीत मी की जेवू नाही तर नको जेवू, काय नाही.
मग नका करू, बसा गप.
आता परपंच होऊन निघालेला आहे. मला माझ्या जीवाला वाटन तेव्हा मी भूक भूक लागली की पोरगी तर स्वयंपाक केलाय झोप.
हम्म कालवण मी केलंय, देणार नाही मग चपातीच खायला लागेल.
हां लगेच जाऊन कालवण देणार नाही, कालवण देणार नाही म्हणते.
हा
मग चटणी आहे शेंगदाणा चटणी, जवस चटणी आहे, कारळ चटणी आहे.
चटण्या बी मेच केले ते, मेच केले ते ना ते पण.
कोरडी चपाती खाऊ होय
त्याला बी पैसे मॅच दिल्यात ना गहू आणाया.
आहे का? मग आता काय उपाशी राहू का मग? आता तुला जर वाटत असेल की बुवा नवरा उपाशी राहावा, संध्याकाळी उपाशी झोपावं तर तसं.
बर बघूच आज राहाच उपाशी, बघू दे मला पण.
हा बरं बघू बरं, चला भावा ना बहिण, पण आता तुम्हाला कसं आहे, तुम्हाला दाखवता येणार नाही बरं का, नाहीतर काय आहे माहिती का?
उपाशी राहिलेलं पोटातलं दाखवता येणार नाही.
हा नाही नाही, कूर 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 असा आवाज येतो ना.
मग मायक लावायचा तिथं, ऐकू दे की त्यांना पण, खरंच तुम्ही उपाशी आहे का?
काल आहे ना, काल प्रवासाने जाम झालो भावानं बहीण, आज आहे ना दिवसभर डोळं ठस ठसच करतात डोळं.
बघ डोक्यातले टेंगळ ना टेंगळ दुखते ती माझ्या. हो हात सुद्धा लावू दे ना.
चांगली गोष्ट आहे.
काय चांगली गोष्ट आहे, काय चांगली गोष्ट आहे.
मला काय बोलायचं नाही बाबा नवीन, हो मी माघारी माझी कसंही. ए बा मला डोळं वाटते काय माझ्या? हां आता ना मग दिसायचं नाही बरं का भावानं बहिण तुम्हाला, पण ही माझ्या डोळं वाटारती. आहे का पाहिलं का काय म्हणलं पाहिजे? हां तिचं काय म्हणणं आहे, काल मी लय गाडी भावानं बहीण फास्ट फास्ट चालली ना, आदळत आदळत आपटत आपटत, आणि चांगल्या मनाने काय मायावर आला नाही म्हणते ती.
आणि मग कुठे चांगल्या मनाने आला होता तुम्ही?
पाहिलं का? हं? म्हणजे अरे विचार नाही केला दाजीने, नाही काय नाही, खाण्यापिण्याचा नाही काय नाही. इथं बघितलं तुम्ही, तिथं गेल्यावर बी आपलं काय बोललोय का मी?
हम्म हा काय बोललं नाही तिथं, कशाला बोलताल? महाग आहे की काय म्हणतात, हळूच पुंगळावानी पादून बाजूला व्हायचं. पुंगुळ पुंगुळ कसा असतो?
चला भावानं बहीण, मला काय बोलायची माझी इच्छा नाही, वाढल्याने वाढतंय. माझी लेकरं बाळा आलेले आहेत, कुठे ये मग मकार बायको नाद लागत बसू.
हा आणि माझी कोण आले ती शेजारी पाजारी आले ती, तुमची लेकर बाळ आले ते माझी शेजारी.
चला मग बाय बाय सगळ्यांना भावानं बहीण, मला बोलायचं मला बोलायचं नाही, मला बोलायचं नाही.
नाही नाही तीच म्हणलं, माझी शेजारी पाजारी आल्यात, तुमचीच लेकर बाळ आल्यात. किती झटताय लेकरांसाठी बघते की मी आल्यापासून तोंडावर असं पालत पडू पडू काम करताय त्यांच्यासाठी.
दिसतंय की भावा बहिणीला सांगायची काय गरज आहे मग? मग काय आता आताच काम बंद केलंय ना. हा काम आताच बंद केलंय मग काय
ती वय शेणचं वय, ती खायचं वय त्यांनी.
ते खायचं म्हणजे काय, घरचं नाही तर बाहेरचं,
ए जा बाया जाळी खा जा, जा जा उठ उठ, ती जाळी बनवलेली ती खा, ती लोकांड खा, असं असं करून जा.
घरचं नाही तर बाहेरचं कोणचं का ना, पण कामच आहे ना. लोखंड खान थोडं जाऊ द्या.
अगं लोकांना खातात का?
चला बाबा ना बहिणू, काय ये नादी लागणं चुकीचं आहे आपलं. हो का जातो आता आपलं पोटा पाण्याचं बघतो आणि आपलं गप.
आता आता तर म्हणलं तसंच झोपायचं, भाकर नाही खायची आता.
काय
आता इतक्यात म्हणलाय, लय दिवस बी नाही झाले.
बस तर तुझ्या नादी लागून उपाशी झोपून <laughs> याड लागला काही. होय भावानं बहिण, हा हिच ऐकतो आणि बस बसतो रातभर कुरकुर कुर करीत आणि म्हणते कसा कसं तू वाट ओरडत असं म्हणे मी. चला जेवणार आहे, जेवणार आहे मी आता, काय म्हणायचं तुम्हाला.